की भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी, अनेक राष्ट्रीय नेत्यांनी वल्गना केल्या होत्या की परमपूज्य डॉक्टर babasahebambedkar संविधान बदलणार. अनेक नेत्यांना तर अनेक आमच्या राज्यपाल, आपल्या उपमुख्यमंत्री आहेत राजस्थानच्या, त्यांच्यापर्यंत, पंकजा मुंडेपर्यंत या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी वल्गना केल्या होत्या की आम्ही परमपूज्य डॉक्टर babasahebambedkarची संविधान बदलू. अजून सुद्धा हा विषय त्यांच्या डोक्यात आहे भारतीय जनता पार्टीच्या. त्याच्यामुळे सर्वांना जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. जो कोणी संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न करेल त्याला धडा शिकवण्याचं काम सुद्धा या भारतामध्ये आपल्या जनतेला करावं लागेल, सतर्क राहावं लागेल. हा अतिशय महत्वाचं निमित्त, अतिशय महत्वाचं कारण हे या ठिकाणी आहे, कारण की हे भारतीय जनता पार्टी केव्हाही संविधानाला हात लावू शकतात आणि जनतेने सतर्क राहायला पाहिजे यावरती, एवढंच मला सांगायचं आहे.